राजेवाडी येथील सद्गुरू श्री श्री साखर कारखान्याच्या दूषित पाण्यामुळे नजीकच्या काही शेतकऱ्यांची शेती पूर्णपणे उद्ध्वस्त झाली असून त्यांना पिण्याच्या पाण्याची व शेतीच्या पाण्याची मोठी अडचण निर्माण झाली आहे. संगोपन केलेल्या जनावरांनाही पाणी उपलब्ध नाही. दूषित झालेले विषारी पाणी याचा परिणाम जीवितावर होतो. सर्व पाणी कारखान्याच्या छोट्या मोठ्या तलावामध्ये व नाल्यामध्ये सोडल्यामुळे मोठ्या प्रमाणात पाण्याचे, जमिनीचे, मृदेचे प्रदूषण झाले. कारखान्यातून बाहेर पडणाऱ्या धुरातील काजळीमुळे पिकांवरही परिणाम झाला. प्रदूषणाच्या विळख्याने येथील शेतकरी उद्ध्वस्त होतोय. त्याचा दूरगामी परिणाम होत असून हे परिणाम जाणवण्यास सुरुवात झाली आहे. कारखाना प्रशासन मात्र या गंभीर प्रश्नाकडे जाणीवपूर्वक डोळेझाक करीत असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला. राजेवाडी गावच्या ग्रामसभेत हा विषय ग्रामस्थांनी मांडला असून कारखान्याच्या या कृत्याबद्दल तीव्र प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. बाधित क्षेत्रातील लोकांना स्थलांतरणाशिवाय भविष्यात कोणताही पर्याय उरलेला नाही, अशी आजची परिस्थिती निर्माण झाली आहे. कारवाई करणारे वरिष्ठ प्रशासन मात्र कारखान्याच्या दबावाला बळी पडत असल्याची शेतकऱ्यांची भावना आहे. त्यामुळे सदर शेतकऱ्यांना आपल्या न्याय हक्काबाबत लढताना अडचणी येतात. अन्याय होऊनही तो संघर्ष करीत निमूटपणे सहन करावा लागतोय. प्रदूषण नियंत्रण महामंडळ व प्रशासनाने या घटनांची गांभीर्याने दखल घेऊन लोकांच्या जीवितावर होणारे दूरगामी परिणाम रोखावेत, अशी मागणी बाधित शेतकऱ्यांनी केली आहे.